नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आहे शूट करायला आमच्या राधाकृष्ण गाण्याचा. आणि हे आमचे डिरेक्टर आहेत मिस्टर सूरज खापरे सर. हे आमचे सिंगर आहेत प्रशांत पडवळ आणि ह्या आमच्या मॅम आहेत मिस सलोनी. आम्ही खूप मेहनत घेऊन वर चढतो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि look at this greenery. So आम्ही शूट करणार आहे इकडे. So cheese, wish us a good luck.
तू मुरारी, तू मुरारी गिरिधारी मनमोहना मुकुंदा. तू मुरारी गिरिधारी मनमोहना मुकुंदा. वेडी झाली दिवानी तुझीच मी राधा. वेडी झाली दिवानी तुझीच मी राधा.
वेडी झाली दिवानी तुझीच मी राधा. वेडी झाली दिवानी तुझीच मी राधा.